नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे. आज बघताय तर जे साऊथला चक्रीवादळ झाले फेंगल नावाचं, तर त्या फेंगल वादळामुळे बऱ्याच ठिकाणी ढग आलेला आहे. आता वर बघू शकता तुम्ही, एकदम ढगाळ आणि खराब वातावरण निर्माण झालेलं आहे. ना पाऊस पडतोय ना थंडी तर फार हद्दपार झालेली आहे. तर त्यासाठी मित्रांनो, ज्यांचा माळवा आहे त्यांनी कीटकनाशक वगैरे वगैरे फवारायला चालू केलं असेल, ज्यांनी नसेल फवारलं त्यांनी फवारून घ्या. आणि हरभरा पीक तुम्हाला दाखवणार आहे आज. वेगळ्या कारणाने तुम्हाला व्हिडिओ करायचा आज ठरवले, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की तण काढायचा एक जुगाड आपण केलेला आहे आणि त्याच्याबरोबर अजून एक जुगाड जो शेती संदर्भात तुम्हालाही उपयोग येईल किंवा तो केला पण आहे बऱ्याच जणांनी, पण ते जोडताना कसं जोडायचं त्याची एक ट्रिक सांगतो मी. त्या पद्धतीने जोडा म्हणजे तुमचा त्रास कमी होईल. तर पहिला जुगाड बघूया आपण. तर आता हे बघताय, हा आपण नवीन ड्रम आणलाय, दोनशे लिटरचा ड्रम आहे हा. तर हा केमिकलचा ड्रम आहे आणि हे पॅक असते टोपण पूर्ण. हे फक्त केमिकल काढायसाठी हे दोन तोंड उघडे असतात. तर हे आपण आता ड्रिलनं कापून आणलेलं आहे. बघा, हे बघा, हे ड्रिलनं कापून आलेलं आहे आणि ह्याला बिजागरी लावलेली आहे. त्या तुमच्या इकडं काय म्हणतात मला माहीत नाही, पण बऱ्याच ठिकाणी याला बिजागरी म्हणतात, ते दाराला वगैरे उघडझाक करण्यासाठी. हे बघा, हे उघडलं की विषय संपला, म्हणजे झाकायचा काय त्रास नाही. हे असं ठेवलं की विषय संपला. तर हे बिजागरी जोडायची पद्धत काय आहे, तर याचं हे चार ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं. पहिल्यांदा जी ही बाजू आहे, जी मोकळी बाजू आहे, ही खाली घ्यायची, ह्याचं मार्किंग करायचं चार ठिकाणी आणि आधी इकडच्या बाजूला बिजागरी जोडून घ्यायची आणि मग इकडच्या बाजूला, मग ह्या बाजूला जी फिक्स बाजू आहे त्या बाजूला जोडून घ्यायची. त्याच्यामुळे काय होतंय, इकडची बाजू खाली पडत नाही किंवा खाली जात नाही आणि ह्या बाजूला फिक्स केल्यामुळे ही बाजू पण चटकन जोडायला सोपं होतंय. तर अशा पद्धतीने हा पहिला जुगाड आहे. तुम्हाला कसा वाटला किंवा याच्यापेक्षा आणि दुसरा कुठला त्याच्यात जुगाड असेल जोडायचा तर तुम्ही मला सांगा. तर आता हे आपण पहिला ड्रमचं फिक्स केलेलं आहे, बघा टाकलं की विषय बंद होतोय. आता हे काय झाले, शेवटी हे प्लॅस्टिक आहे, हे आकुंचन पावले, थंडीमुळे हे आकसले, त्यामुळे टोपणाची साईज बदललेली आहे आणि थोडा आत गेलेला आहे. काही फरक पडत नाही, पण आपला ड्रम पूर्ण उघडा असण्यापेक्षा झाकून जातो आणि अशा बिजागिरी जोडलेल्या आहेत. आता दुसरं जे आहे ते आपण तण काढायचं एक अवजार मागवलेला आहे, एकदम कमी किमतीत आहे. ते कुठे मिळतं, काय करतंय ते तुम्हाला मी पूर्ण माहिती देतो. तर मी आता हे तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे अवजार आहे, हे आता खोलतो जरा, म्हणजे तुम्हाला दिसेल व्यवस्थित.
तण काढण्यासाठी मित्रांनो पहिल्यांदा आपण शेतात वापरायला घेतले. तर हे बघा, अशा पद्धतीने अवजार आहे, एकदम हलका आणि पूर्ण हँड फ्री आहे. तर आता हे काय आपण पहिल्यांदा वापरलेलं नाही, फक्त मला जरा आवडलं म्हणून हे मी मागवलेलं आहे. तर आता प्रत्यक्षात आपण वापरून बघूया की तण काढायचं काम कसं करते. आता हे तण आहे बघा, हे बघा एका मिनिटात तण निघले. हे बघा, आता जे निघत नाही ते उलट्या बाजूने हे तुटून जाते. हे बघा, आहे का, म्हणजे एका तणाला एका वेळेत निघते. आता हे तण आहे बघा, हे निघलं बघा, तण निघायचं काम करते लगेच. आता हे गवत आहे, हे बघा, हे तण लगेच निघते. हे बघा, म्हणजे खुरप्यापेक्षा फास्ट हे काम करते. आता याचा विषय एकच आहे, हे जे पट्टे आहे ह्याला अजून आपण धार लावलेली नाही. पहिले याला आपण मागवले त्यावेळेचे धार येते, पण अजून जर धार लावली तर अजून हे चांगलं, अजून ह्याला धार लावली ना तर अजून हे चांगलं काम करेल. आणि हे ना असे आपण माती ओढू शकता. हे बघा, पिकाला जर भर लावायची म्हणली तर हे असं माती ओढू शकता लगेच. हे बघा, आता हे तण आहे, हे असं तण एकदम सोप्या पद्धतीने काढायचं काम होतं. तुम्हाला अजून एका ठिकाणी दाखवतो एकदा ट्रायल करून. हे तण आहे बघा, हे बघा, हे लगेच कापून निघते. स्टीलचा असल्यामुळे याला धार एक नंबर आहे, त्यामुळे तण लगेच निघते. तर एका ठिकाणी गवत होतं, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे आता गवत आहे बघा, हे बघा, हे गवत काढण्याचं काम एक नंबर. हे बघा, हे गवत पूर्ण निघलेलं आहे. आता हे बघा, गवत काढायला एक नंबर आहे, पूर्ण मुळातनं गवत निघते. आता हे बघितलं तुम्ही तर हे पूर्ण मुळं बिळं पार निघलेलं आहे. ते एक नंबर याचं काम आहे. हे बघा, म्हणजे पूर्ण मुळातनंच काढतंय हे. म्हणजे खाली मुळं राहण्याचा काय विषय येत नाही आणि खूप चांगलं काम करते. गवत काढण्यासाठी इकडची बाजू वापरा, ही जी खालची दातकेची बाजू आहे ही गवत काढण्यासाठी वापरा. आणि जर तण काढा असेल तर पुढच्या बाजूने काढू शकता तुम्ही. आता इथं बघा, हे तण आहे, हे बघा, हे लगेच निघलं बघा, हे बघा, हे निघलं लगेच. आणि हे असं तुम्ही ओढू शकताय, म्हणजे हाताला लागायचं काम नाही. हे असं घेऊन असं टाकू शकताय तुम्ही.
हे बघा, एकदम सोप्या पद्धतीने. हे बघा, आता याच्यावर ट्रायल करून बघूया. तर असं काढलं ना हे तुटून निघतं आणि हे पूर्ण खालून निघतं. आणि पूर्ण असं खालून काढायचं म्हणलं तरी पूर्ण निघतंय बघा. हे बघा, पसरट जे पसरट आहे हे बघा, हे अडकून पूर्ण मुळातून निघते. म्हणजे चांगला यूज आहे याचा, हे घ्यायला काही हरकत नाही. तुम्ही पण वापरून बघा. मी काही कुठल्या कंपनी जाहिरात करत नाही. अमेझॉनवर हे अवजार मिळून जाईल तुम्हाला. आता हे बघितलं तुम्ही, आता हे बघा, हे असं आहे. याला इथं रबराचा हँड हँडल आहे आणि पुढे हे धारदार आहे. पुढे जरा टोक लावून घ्या म्हणजे एकदम. हे बघा, इथं गवत आहे. हे बघा, हे पूर्णच निघलं. हे बघा, आहे का, म्हणजे मुळातनं निघायचं काम करते. असं तुम्ही काढू शकता. तर अशा पद्धतीने अवजार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं सांगा, आणि काय तुम्हाला सजेस्ट करायचं असेल तरी करू शकताय, किंवा काही त्याच्याबद्दल कोणी वापरला असेल अवजार तरी वापरू शकताय. आता तुम्ही म्हणाल आपलं खुरपं चांगलं आहे, खुरपं तर चांगलंच आहे मित्रांनो, फक्त हे कसं आहे लांब हात आहे त्यामुळं इकडच्या तिकडच्या सरीतलं ओढून काढता येते आणि तण काढायला पण एकदम सोपं आहे. तर याचा वापर करा, एकदा वापर करा आणि बघा नक्की. तर आता तुम्ही म्हणाले कितीला मिळते आणि कुठे मिळते, तर हे अमेझॉनवरनं मी घेतलेलं आहे आणि जवळजवळ एक चारशे साडेचारशेच्या आसपास याची किंमत राहते. चारशे रुपये खर्च करा, आपल्याला काय हरकत नाही. पण येता जाता आपण असं तण जर दिसलो तर याने वाकून आपण सहजरित्या काढू शकतो. आता हे बघा, हे आता तण आहे. आता आपण चालत जरी सहज निघालो असो शेतातून तर वाकून कुठे दिसेल तिथे काढून घेऊ शकतो. आता हे बघा, इथं तण आहे, तर हे असं वाकून काढलं आपण. हे बघा, हे तण निघलेलं आहे, असं आपण वाकून काढू शकतो, काही अडचण येत नाही. आता इथं तण आहे बघा, हे बघा, हे फिरलं की असं तण निघतंयच ते, म्हणजे शून्य मिनिटात बघा हे तण बघा, तण एक नंबर काढतंय. याचा जसा जसा हात बसेल आपला, आता हे मोठं तण आहे, हे बघा, आता हे मुळी राहिली तर हो का, हे मुळे सहित निघलं, हे तण निघलं बघा. म्हणजे एक नंबर काम करतंय ते. तुम्ही पण नक्की वापरून बघा. आणि आता इथं वेल आहे बघा, तर हे वेल आपण मुळातनंच काढायचं आहे बघा. हे बघा, बघू शकताय मुळातनंच वेल निघला या, काही अडचण येत नाही. आता इथे एक वेल आहे, हे बघा, आहे का, हे बघा. म्हणजे चालत चालत आपण जरी राऊंड टाकला तरी हे तण काढा एक नंबर आहे. तासाभरात आपण दोन चार सऱ्याचं तण असं चालत चालत काढू शकतोय. हे बघा, आता वेल आपण काढलेलं आहे. वेल हा मुळासकट निघणं आवश्यक आहे, कारण मूळ जर राहिलं तर वेल हा पुक परत फुटतो. मग तर मित्रांनो, मी तुम्हाला कमेंटमध्ये जे लिंकसुद्धा अमेझॉनची पाठवेन, ती मला हे कुठून घ्यायचं काय त्याची लिंक मी तुम्हाला पाठवतो, त्याच्यातून तुम्ही घेऊ शकताय. काय आपल्याला फक्त शेतकऱ्याचं काम हलकं करण्यासाठी आपण जे मला आवडलं किंवा जे मी वापरणार आहे मी ते तुम्हाला सजेस्ट करतोय किंवा दाखवतोय. घ्याच असं म्हणणार नाही, पण वापरायला काही हरकत नाही, कारण आत्ता मी पहिल्यांदाच वापरलं आहे. चांगलं आहे, जसं जसं हात बसेल तसं ते तण काढण्यासाठी एक नंबर आहे. तर अशा पद्धतीने आजचं हे दोन्ही जुगाड कसे वाटले किंवा माहिती कशी वाटली याच्यासाठी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा अजून कोणता अवजार जर असेल तर त्यासाठी मला नक्की कळवा. आणि आपला चॅनल लाईक शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपली अडीच हजाराचा टप्पा पूर्ण झालेला आणि सुमारे दोन ते अडीच वर्षात एक लाख व्ह्यूज आपले पूर्ण झालेले आहेत. तर त्यानिमित्त तर मी खुश आहे आणि आपला असा सपोर्ट माझ्या सदैव पाठीशी राहावा अशा आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.